अकोल्यामध्ये पंधरा कुत्र्यांवर विषप्रयोग करण्यात आलाय. अंगावर भुंकतात म्हणून कुत्र्यांना विष दिलाय. अकोल्यातल्या सिव्हिल लाईन पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. काही भटक्या कुत्र्यांची अवस्था आता गंभीर झालेली आहे. अत्यंत धक्कादायक असा हा प्रकार घडलेला आहे. अकोल्यात पंधरा कुत्र्यांवर विषप्रयोग करण्यात आला. अंगावर भुंकतात म्हणून कुत्र्यांना चक्क विष दिलं गेलंय. अकोल्यातल्या सिव्हिल लाईन पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर काही भटक्या कुत्र्यांची आता अवस्था गंभीर झाली आहे.
डोळे गिळे.
काल रात्रीच्या टाइमला या कुत्र्याला कोणीतरी सायंकाळी काहीतरी विष देऊन या कुत्र्यांची अशी अवस्था केलेली आहे. हे कुत्रे पडलेले होते. रात्री दहा वाजता वास सुटला. त्या सुमारास सायंकाळी वास सुटल्यानंतर प्रभागातील नागरिकांनी आमच्या प्रभागातील नगरसेवक संदीप भाऊ गावंडे यांना फोन लावून सुचवलं की या ठिकाणी अशा प्रकारची घटना झालेली आहे. या कुत्र्यांना काही कुत्र्यांना विषबाधा दिलेली आहे, तुम्ही तत्काळ येऊन यावं आणि बघावं.
Zee twenty-four Taas.